सर्व शिक्षकांचा गौरव करणं आपली जबाबदारी आहे, आमदार अर्जुन खोतकर. जालना येथील फिलदेल्फिया चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं जिल्ह्यातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 26 शिक्षकांचा गौरव. आज दिनांक 8 सप्टेंबर रोजी सकाळी 8 वाजता मिळालेल्या माहितीनुसार शिक्षकांचा गौरव करणं आपली जबाबदारी असून अनेक पिढ्या शिक्षकांपासून घडलेल्या आहेत. पिढ्या घडायची जबाबदारी ही तुमच्या वाटेला असल्याची प्रतिक्रिया जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी दिली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात फिलदेल्फिया चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं जिल्ह्यातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 26 शिक्षकांचा गौरव करण्यात आलाय. यावेळी जालन्याचे आमदार अर्जुनराव खोतकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर उपाध्यक्ष अनवर मिर्झा, ॲडव्होकेट अशफाक पठाण, संस्थेचे अध्यक्ष सालोमन साठे, भगवान पुराणिक, कांताराम राजनकर, प्रशांत साठे आदींची उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना आमदार खोतकर म्हणाले, शिक्षकांचा गौरव करणं ही जबाबदारी असल्याचं मत आमदार अर्जुन खोतकर यांनी व्यक्त केलं आहे. यावेळी दीपा प्रशांत साठे, प्रगती प्रशांत साठे, सुरेखा बालटिळकर, शुभाली कांबळे, प्रतीक साठे, डॉक्टर बालटिळक आदींची उपस्थिती होती.
आमच्या भगिनी सांगत होत्या की वाचन केलं पाहिजे आणि वाचनातून विचार, विचारातून बुद्धिमत्व आणि मग प्रत्यक्ष कृती या सर्व गोष्टी सुसंगत आहेत. एक विचार माणसाच्या मनामध्ये गेल्यानंतर मला असं काही एखादं सॉफ्टवेअर अजून निघालं नाही की तो विचार डिलीट मारण्याचं. लहानपणी एखादा विषय आपल्या डोक्यामध्ये आईना किंवा वडिलांनी घातला, अंधाराकडे पाहून आपण म्हणतो की इथं भूत आहे. एकट्यामध्ये आपण 60 वर्षाचे जरी झालो, ताई लहानपणी म्हणली होती की इथं भूत आहे, तर आपल्याला त्या भूताची भीती वाटती. असं सॉफ्टवेअर अजून काही डेव्हलप झालं नाही की आपल्या मनामध्ये घातलेला विचार अशा पद्धतीनं सहज काढता येतो. त्यामुळं चांगला विचार त्या वयामध्ये त्या अपरिपक्व अशा मानसिकतेला परिपक्व विचार त्यांच्या मनावरती टाकण्याचा, घालण्याचा विचार सुदैवाने तुमच्या वाट्याला आलेला आहे आणि तोच खऱ्या अर्थाने तो विचार या येणाऱ्या नवीन पिढीच्या मनावरती बिंबवण्याचा प्रयत्न आपल्याकडून सातत्याने शेकडो, हजारो, लाखो शिक्षक या ठिकाणी करतात. अनेक पिढ्या शिक्षकामुळे निश्चितपणे घडलेल्या आहेत. खरं तर या पिढ्या घडवण्याची जबाबदारी तुमच्या वाट्याला आलेली आणि ही जबाबदारी अत्यंत समर्थपणे आपल्या राज्यातला शिक्षक या ठिकाणी पेलत आलेला आहे. खऱ्या अर्थाने सेवाभाव हा तुमच्यामध्ये आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतो आणि हा सेवाभाव आवश्यक आहे. जेव्हा जेव्हा एखादी पिढी निर्माण करायची तेव्हा हा सेवाभाव अंगामधून उपजत या ठिकाणी लागतो आणि तो उपजत तुमच्यातला गुण या शिक्षकी पेशेकडे तुम्हाला घेऊन गेलेला आहे, शिक्षका या भागाकडे तुम्हाला घेऊन गेलेला आहे. हे दायित्व तुमच्या नशिबामध्ये आहे की पिढी घडवण्याचं दायित्व तुमच्या नशिबी या ठिकाणी आलेलं आहे आणि अत्यंत समर्थपणे हे दायित्व निभावण्याचा प्रयत्न लाखो शिक्षक करतात. आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने शिक्षकांचा गौरव करणं हे आपलं सर्वांचं कर्तव्य, आपली सर्वांची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी आपण या ठिकाणी या ट्रस्टच्या माध्यमातून पार पाडली. त्याबद्दल मी ट्रस्टच्या सर्व सन्माननीय सदस्यांचं, साठे असतील किंवा बाकी इतर सर्व मंडळी असतील, या सर्वांचा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आज खरं तर घाई आहे, माझं मन तिकडं पूर्ण मंत्रीमध्ये रस्त्यावरती उभा आहे. मी त्यांना म्हणलो 2 मिनिटात मी जाऊन येतो, तुम्ही 2 मिनिट थांबा. म्हणजे तुम्ही विचार करा, शिक्षक हा किती महत्त्वाचा घटक आहे.